हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल जी के विथ शिल्पामध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, चॉकलेटसाठी कोणता देश प्रसिद्ध आहे? Option A Bharat, B Switzerland, C England, D America. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी स्वित्झर्लंड. चॉकलेटसाठी स्वित्झर्लंड हा देश प्रसिद्ध आहे. प्रश्न दुसरा आहे, पाकिस्तानचे लोक कोणत्या देशात जाऊ शकत नाही? Option A Bharat, B France, C Israel, D America. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इस्रायल. पाकिस्तानचे लोक इस्रायल या देशामध्ये जाऊ शकत नाही. प्रश्न तिसरा आहे, सर्वात जास्त सोन्याचा साठा कोणत्या देशात आहे? Option A Bharat, B Pakistan, C England, D America. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अमेरिका. सर्वात जास्त सोन्याचा साठा अमेरिका देशात आहे. प्रश्न चौथा आहे, साबण बनवण्यासाठी कोणता वायू वापरला जातो? Option A nitrogen, B sodium carbonate, C sodium hydroxide, D sodium chloride. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सोडियम हायड्रॉक्साईड. साबण बनवण्यासाठी सोडियम हायड्रॉक्साईड हा वायू वापरला जातो. प्रश्न पाचवा आहे, कोणत्या झाडाला लाकूड नसते? ऑप्शन ए चिक्कू, बी केळी, सी खैर, डी सागवान. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी केळी. केळीच्या झाडाला लाकूड नसते. प्रश्न सहावा आहे, वांगी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए मुतखडा, बी मायग्रेन, सी हृदयविकार, डी मधुमेह. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मधुमेह. वांगी खाल्ल्याने मधुमेह हा आजार बरा होतो. प्रश्न सातवा आहे, विमान तयार करण्यासाठी कोणता धातू वापरला जातो? ऑप्शन ए पारा, बी ॲल्युमिनियम, सी चांदी, डी लोखंड.
फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ॲल्युमिनियम. विमान तयार करण्यासाठी ॲल्युमिनियम हा धातू वापरला जातो. प्रश्न आठवा आहे, कोणत्या झाडावर साप आढळतात? ऑप्शन ए चंदन, बी गुलाब, सी झेंडू, डी कमळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चंदन. चंदनाच्या झाडावरती साप आढळतात. प्रश्न नववा आहे, कोणती भाजी खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रित राहतो? ऑप्शन ए आंबाडा, बी पालक, सी शेपू, डी गवार. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पालक. पालकाची भाजी खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रित राहतो. प्रश्न दहावा आहे, कोणत्या देशात एकही सिनेमागृह नाही? Option A Bharat, B France, C Saudi Arabia, D America. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option C Saudi Arabia. Saudi Arabia या देशामध्ये एकही सिनेमागृह नाही. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.